ठाणे शहरातील वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने एक मोठी गुन्हेगारी टोळी उद्ध्वस्त करत परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तिघा आरोपींना अटक केली आहे. 17 एप्रिल 2025 रोजी दाखल झालेल्या फिर्यादीनुसार तीन इसमांनी मिळून एका तरुणाला दमदाटी करत त्याच्याकडील 27,000 रुपये रोख रक्कम व मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून नेला होता. या गंभीर घटनेची माहिती मिळताच वर्तकनगर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक मेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश पाटील आणि त्यांच्या पथकाने तत्काळ तपास सुरू केला. टेक्निकल अनालिसिस आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपी आदिल शेख, इरफान खान व शाहिद शेख यांना अटक करण्यात आली. तपासादरम्यान आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेला मोबाईल, मोटार सायकल आणि चोरीस गेलेली रक्कम हस्तगत करण्यात आली. ही कारवाई ठाणे परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त अशोक मोराळे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र खडके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या यशस्वी कारवाईमुळे ठाण्यातील नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींना वर्तकनगर पोलिसांकडून स्पष्ट इशारा मिळाला आहे. कायदा हातात घेतल्यास शिक्षा अटल आहे.
फिर्यादी वंदना प्रकाश माने यांनी आपल्याला एक दिनांक 12/3/25ला एक फिर्याद दिली होती. त्याच्यामध्ये सकाळी 6 वाजता ते मॉर्निंग वॉकला जात असताना आईमाता चौकाच्या ठिकाणी एक दोन अनोळखी चोरट्यांनी त्यांची जी सोनसाखळी आहे, चेन, ती त्यांना मॉर्निंग वॉकला जात असताना ती खेचून नेली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे 229/2025 असा BNS 304(2), 309(4) आणि 3(5) असा BNSच्या ह्या सेक्शनखाली गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर तसेच त्यांची तपास पथकाची टीम जी आहे, PSI Chintaman आणि त्यांची संपूर्ण टीम त्या अनुषंगाने तपास करीत होती. तर तपासामध्ये काही तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्हा त्यांनी उघडकीस आणला आणि यातील जो आरोपी आहेत जाफर जाफरी आणि संदीप प्रसाद, दोघंही राहणारे आंबिवलीचे आहेत. दोन्ही आरोपींना त्यांनी 2 तारखेला अटक केली, 2 एप्रिलला, आणि त्यांच्याकडून साधारणतः 5,25,240 रुपयेचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्यामध्ये 3,90,000चं सोनं आहे. त्याचबरोबर दोन मोटरसायकल याच्यामध्ये जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर दोन मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त केलेले आहेत. आता सगळे आपण अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून जवळजवळ 8 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये वर्तकनगरचे 4 गुन्हे आहेत, चितळसर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे, कळवा, नवघर आणि खडकपाडा पोलीस स्टेशन असे 8 गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत. अधिक तपास त्यांच्याकडे अजून सुरू आहे. त्याच्यामध्ये टोटल 14 गुन्हे म्हणजे 8 गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याचबरोबर याशिवाय 14 गुन्हे आणि एक बॉडी ऑफेन्स आहे, असे जवळजवळ 15 गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल असल्याचं आपल्याकडे निष्पन्न झाले. जे मॉर्निंग वॉकला जाणारे किंवा रस्त्यावर फिरणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा एकटे जाणारे आहेत, तर त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांची चेन स्नॅच करणं ही त्यांची मोडस होती. आरोपी इराणीच आहे, यामधला जाफर आहे तो. आणि याच्याशिवाय त्याचे जे आधीचे आरोपी आहेत, आधीच्या गुन्ह्यातले, त्यांच्याकडे आपण तपास करत आहोत. त्या आंबिवली भागातलेच आहे.
तर 15-16 गुन्हे.
सगळं जे जुनं रेकॉर्ड आहे आरोपींचं, ते सर्व रेकॉर्ड आपण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनकडून कलेक्ट करत आहोत आणि जे कुठल्या कायदेशीर ज्याच्यामध्ये ते ज्या पद्धतीनं करता येईल कारवाई, त्या पद्धतीनं आपण ठोस त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.